नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी जय! शिवाजी जय! भवानी! काळ्या फुलाचं दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचा, अरे कोण म्हणते होणार नाही, कोण म्हणते होणार नाही?
आरोग्य अधिकाऱ्यांचा, प्रौढ ग्रामीण रुग्णालयामध्ये आरोग्य अधिकाऱ्यांचा, एमएसआरडी अधिकाऱ्यांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? आम्हाला आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. लोकशाही मार्गाने निवेदन दिली, परंतु कोणत्याही प्रकारच्या भ्रष्ट प्रशासनाला जाग आली नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. तरी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब पावसाळा तोंडावरती आलेला आहे, परंतु डिम झालेलं प्रशासन कुठेही त्या ठिकाणी त्यांना जाग आली नाही. तरी त्यामुळे नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामध्ये कोळंब परिसरातील सतरा अठरा गावांचा या ठिकाणी पुणे शहराशी संपर्क तुटला होता. जर त्या ठिकाणी एखादी दुर्दैवी घटना घडली आणि पौडला ग्रामीण रुग्णालयात किंवा शहरातील, त्यामुळे न जाणून पदाधिकाऱ्यांना हा निर्णय घ्यावा लागला. लोकांना होणारा त्रास आम्हाला बघवत नाही. हे काय आंदोलन म्हणजे काय, या ठिकाणी आम्ही काय कुठली शोभाची नसून नागरिकांना हा न्याय आहे. प्रशासनाला जर न्याय देता येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याही पेक्षा भयानक आंदोलन करील, याची खबरदारी प्रशासनाची घ्यायची. आज जो काही
तरी सुद्धा ठेकेदार आणि प्रशासन दोघंही या घटनेला जबाबदार आहे. त्याचप्रमाणे राज्य शासन सुद्धा जबाबदार आहे. वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहार केलेले आहे. विविध माध्यमातून किंवा सकाळच्या माध्यमातून अनेक बातम्या लागलेल्या आहेत. चार मार्चला त्याची मुदत संपल्यानंतर आजही मुदतवाढीचं पत्र ठेकेदाराकडे सुद्धा नाही आणि अधिकाऱ्याकडे सुद्धा नाहीये. पावसाळा कधी चालू होईल हे माहित नाहीये. मागच्या मागच्या महिन्यामध्ये.
आज शिवसेना मुळशी तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मुळशी तालुक्यामध्ये जी रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये रास्ता रोको आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि त्या निमित्तानं सर्वच उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं हा पुणे कोलाड हायवे सातशे त्रेपन्न एफ या मार्गाचं काम हे जर आपण पाहिलं तर पुण्यापासनं ते कोलाडपर्यंत हा संपूर्ण हायवे निकृष्ट दर्जाचं असं काम आहे.
आणि वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला M S R D C यांच्याशी की तुम्ही संरक्षक भिंत बांधा, गटर लाईन करा, रमलर लावा, अशा अनेक मागण्या केल्या. गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी आपण जर पाहिलं, जो काल जो अपघात झाला त्या ठिकाणी केमिकलचा टँकर पलटी झाला, तो जो रस्ता खचला होता त्याला वर्ष झालं. वारंवार आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, सूचना दिल्या, आदरणीय तहसीलदारांनी त्यांना सूचना दिल्या, तरी ते काम त्यांनी केलं नाही.
या हा रस्ता रोको हा सर्व जनतेसाठी आहे, कारण का या अधिकाऱ्यांना आपण सांगून सांगून दमलेलो आहे. अधिकारी अधिकाऱ्यांपाशी गेलं की हा करतो, हा करतो ना साहेब, तुम्ही येऊ नका, करतो, पण हे अधिकारी करत नाहीत. ही कामं दरवर्षी अशाच रीतीने असतात. या अधिकाऱ्यांना माहिती नाही का की पावसाळा येतो, पावसा आपल्या तालुक्यात.
महाराज की
साधे पुलाच्या कामात दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांचं.
ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.